देवगड-निपाणी रस्त्यावरील सोळांकूर इथल्या डोंगराचं प्रचंड उत्खनन सुरू आहे. त्यातून डोंगराची पूर्ण रचना बदलली आहे. पावसाळ्यात संपूर्ण डोंगरच खाली येण्याची भीती असून या उत्खननावर कुणाचंही नियंत्रण नाही. पैशाच्या हव्यासापोटी जिल्ह्यात अनेक ठिकाणी बेसुमार उत्खनन सुरू असून अनेक डोंगर आणि पठारं नष्ट होत आहेत, पण महसूल विभाग काहीही करत नाही. देवगड-निपाणी रस्त्यावरील सोळांकूर इथल्या डोंगराचं मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू आहे. त्यातून बऱ्याचदा वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. पण अहोरात्र उत्खनन सुरू असून संपूर्ण डोंगर पोखरला आहे. त्यातून डोंगराची रचना बदलली असून पावसाळ्यात संपूर्ण डोंगरच खाली येण्याची भीती आहे. गेल्या वर्षी पावसाळ्यात अनेक वेळा डोंगर खचून दरडी पडल्या होत्या. पुन्हा यावर्षी अशीच दुर्घटना होण्याची शक्यता आहे. महसूल प्रशासनाकडून बेकायदेशीर आणि अनियंत्रित उत्खननाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. एखाद्या शेतकऱ्यानं थोडीफार जमीन जरी सपाट केली तर त्याच्यावर लगेच विनापरवाना उत्खनन केल्याचा आरोप होतो. पण अख्खा डोंगरच पोखरला जात असताना त्याच्याकडं कोणीही लक्ष देत नाही. महसूल खात्याच्या खाबुगिरीचा उत्तम नमुना म्हणजे Kolhapur जिल्ह्यात सुरू असलेलं अमर्याद उत्खनन.